सीमाप्रश्नाच्या लढाईत आपल्या प्राणांचे बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना गुरुवारी सकाळी अभिवादन करण्यात आले. येथील हुतात्मा चौकात हुतात्म्यांच्या प्रतिमेसमोर पुष्पचक्र आणि पुष्पहार वाहून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर शहरातील रस्त्यावरून मूकफेरी काढण्यात आली.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे।
रामदेव गल्ली, संयुक्त महाराष्ट्र चौक, खडेबाजार, गणपत गल्ली, मारुती गल्ली, अनसुरकर गल्ली, किर्लोस्कर रोड या मार्गाने जाऊन मूकफेरीची सांगता हुतात्मा चौक येथे झाली. तेथे फेरीचे रूपांतर सभेमध्ये झाले.
त्यांनी सांगितलं, हिंमत असेल तर गोळी चालवा. आणि तिथून एक गोळी आली सुळसुळ करत आणि त्यांच्या हृदयात शिरली आणि त्याच ठिकाणी ते गतप्राण झाले. हुतात्म्य त्यांनी पत्करलं, सीमा भागातले पहिलं हुतात्म्य. नंतर मधु बांदेकर हे अनसुरकर गल्लीत होते, त्या ठिकाणी सुद्धा गोळीबार झाला आणि त्या ठिकाणी ते जखमी झाले आणि नंतर त्यांचं हॉस्पिटलमध्ये नेण्यात त्या दरम्यान निधन झालं. किर्लोस्कर रोड येथे लक्ष्मण गावडे आणि महादेव भानगडी यांनाही गोळ्या लागल्या आणि त्यांचं निधन झालं. अठरा जानेवारीला कमलाबाई मोहिते निपाणीमध्ये ज्यावेळेला उद्रेक झाला होता त्या ठिकाणी खेडेगावात असलेली ही महिला घराच्या दरवाजासमोर उभी होती, तिचं निधन झालं. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्नला फार मोठा गिरणी कामगारांचा मोर्चा निघाला होता आणि त्याला मोरारजी देसाई मुंबई इलाक्याचे त्याला पंतप्रधान म्हणायचे, पंतप्रधान होते आणि त्यांनी गोळ्या घाला म्हणून आदेश दिला आणि त्यामध्ये अनेक कामगारांचं निधन झालं आणि तिथून या खऱ्या अर्थाने संयुक्त महाराष्ट्र लढ्याला सुरुवात झाली. नऊ मार्च एकोणीसशे छप्पन रोजी जयंतराव टिळकांच्या नेतृत्वाखाली लढा सुरू झाला. त्यामध्ये सात हजार महाराष्ट्रातल्या सत्याग्रहींनी भाग घेतला. सत्याग्रहाचं आंदोलन झाल्यानंतर पुन्हा एकदा अठ्ठावन्न साली सत्याग्रहाचं दुसरं आंदोलन झालं. त्यामध्ये भाई माधवराव बागल यांच्या नेतृत्वाखाली अठरा हजार सत्याग्रहींनी भाग घेतला आणि हा प्रश्न सोडवा अशी विनंती केली. सत्याग्रह थांबवा, मुंबईसह महाराष्ट्र मिळवूया आणि म्हणून तो सत्याग्रह थांबवला गेला.
पण नंतरच्या काळात पुन्हा एकदा साराबंदीचा लढा झाला. त्या साराबंदीमध्ये जवळजवळ शंभर खेड्यातले लोक सारा देणार नाही कर्नाटकाला, कर्नाटक सरकारने जप्ती आणली. म्हणजे लढ्याचं पर्व हे फार मोठ्या प्रमाणात झालं. पण मुंबई मिळवताना बेळगाव कारवारचा बळी दिला गेला आणि तेव्हा पुन्हा हा सीमा भागाचा संघर्ष सुरू झाला. आणि त्यानंतर महाजन कमिशन, सेनापती बापट जेव्हा उपोषणाला बसले तेव्हा महाजन कमिशन नेमलं. त्या महाजन कमिशनला तत्व न दिल्यामुळे प्रश्न हा महाजननी कर्नाटकचं वकील म्हणून काम केलं आणि तो प्रश्न तसाच रेंगाळत राहिला. बेळगाव दिलं नाही आणि त्याच्याबरोबर फक्त दोनशे पासष्ट गावं दिली, जी आठशे पासष्ट गावाची मागणी होती, आणि बेळगाव सहित सहाशे गावं द्यायचा नकार दिला. महाजन अहवाला त्यामध्ये जो महाराष्ट्र विरोधी सगळा जो कारभार केला होता त्याला महाराष्ट्राने चोख उत्तर दिलं आणि महाजन अहवालाविरुद्ध लोकसभेत आवाज उठवला बॅरिस्टर नाथ पै अन्य खासदारांनी. त्याचबरोबर एकोणीसशे एकोणसत्तर साली शिवसेनेने जे मोठं आंदोलन छेडलं, मोरारजी देसाईंची गाडी अडवली आणि त्यामध्ये जवळजवळ दोन दिवस अख्खी मुंबई जळत होती आणि शिवसैनिकांनी, सदुसष्ट शिवसैनिकांनी हुतात्मे पत्करले. नंतरच्या काळामध्ये हा महाजन अहवाल काढलाच गेला, शिवसेनेचं हुतात्म्य झालं आणि महाराष्ट्राने तीव्र विरोध केला. इंदिरा गांधींनी प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला, रेल्वेनुसार फाळणी कोणाला मान्य नव्हती. विशाल गोमंतक सुद्धा त्यावेळेला यशवंतराव चव्हाणांनी मान्य केलं नाही, केलं असतं तर कदाचित विशाल गोमंतक झाला असता, ते झालं नाही. बाळासाहेब ठाकरेंची कल्पना होती की हा प्रश्न जर सुटत नसेल तर हा सीमा भाग कारवार सिंधुदुर्ग जोडा आणि महाराज विशाल गोमंतक करा. पण नंतरच्या काळात अतुलेने ती कल्पना उचलून धरली, पण अतुलेचं सर काही फार दिवस ते टिकलं नाही. नंतरच्या काळात सुद्धा वसंतदादांनी एक मोठे शिष्टमंडळ नेलं होतं. मालोजी आष्टेकर होते, त्यावेळेला मेयर होते, दीपक दळवी होते, मी सगळेजण आठ दहा लोक होतो, सुभाष जाधव होते, शक्ती साहेबा होते. त्यावेळेला वसंतदादांना राजीव गांधींनी विचारलं की हा प्रश्न कशा तऱ्हेने सोडवता येईल, तर त्यांनी सांगितलं की वसंतदादा म्हणाले दोन मुख्यमंत्री जमतात, चहा पान होतं, बाकी काही होत नाही. मग एक उच्चस्तरीय कमिटी नेमली, पण त्याच्यात नाही काही प्रश्न सोडवण्याची चिन्ह दिसली नाही आणि पुन्हा एकदा हा प्रश्न तसाच भिजत पडला. मग नंतरच्या काळात त्यांनी फडकेंचं उपोषण झालं, आपल्याला माहिती आहे. आणि मग समिती नेमली, आता सुप्रीम कोर्टात आहे. सुप्रीम कोर्टात असल्यामुळे रस्त्यावरती लढाई थांबली. आज महाराष्ट्रातले नेते सुद्धा आम्हाला सांगतात सुप्रीम कोर्टात आहे, काय करू बघूया.
आमचं असं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टात जरी हा प्रश्न असला तरी हा प्रश्न सुटे तोपर्यंत हा सर्व भाग केंद्रशासित केला पाहिजे. हा ठराव महाराष्ट्र सरकारने दोन वेळा एक मताने मंजूर केलेला आहे. त्या ठरावाची अंमलबजावणी महाराष्ट्र सरकारने करायची आहे, सीमावासींनी नव्हे. आपण आग्रहाची मागणी करूया. मी मुख्यमंत्र्यांकडे बोललेलो आहे की तुम्ही काही करा, पण प्रश्न आणखी काही दिवस सुप्रीम कोर्ट करणार असेल तर विलंब करत चाललेला आहे, तो विलंब आम्हाला जीव घेणा ठरतोय आणि म्हणून तुम्ही ताबडतोब केंद्रशासित करावं. आणि हीच मागणी उचलून आपण मुख्यमंत्र्याकडे पुन्हा एकदा जोरदारपणे महाराष्ट्रातल्या सगळ्या नेते मंडळींना घेऊन त्यांनी दिल्लीत शिष्टमंडळ न्यावं आणि त्यामधनं जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही, सुप्रीम कोर्ट सोडवत नाही, पार्लमेंटमध्ये सुद्धा प्रश्न आहे, पार्लमेंट सोडवत नाही, तोपर्यंत हा सर्व सीमा भाग केंद्रशासित करावा. तुम्ही चंदीगड त्या ठिकाणी केंद्रशासित ठेवता, तुम्ही हैदराबादमध्ये दोन सरकारची राज्य चालवायला देता, मग बेळगाव आणि सीमा भागात का नाही? तर हे केलं पाहिजे आणि ही मागणी सहजगत्या कुठलंही सरकार मान्य करू शकतं आणि या सरकारला आपण भाग पाडलं पाहिजे एवढं सांगतो. आणि हुतात्म्यांना आपण हीच आदरांजली वाहूया. लवकरात लवकर प्रश्न सोडवून घेण्यासाठी या ठिकाणी आपण प्रयत्न करू. बॅरिस्टर नाथ पैंनी हुतात्मे याच दिवशी दिलं, युनियन जिमखान्यावर सभा झाली, तेव्हा नाथ पै म्हणाले बेळगावकरांच्या ऋणातून मी मुक्त होऊ इच्छितो आणि कारण आज मी लोकसभेत प्रश्न आणलेला आहे आणि मला खात्री आहे पुढच्या निवडणुकीत ही निवडणूक झाल्याबरोबर लोकसभेत हा प्रश्न सोडवला जाईल. झाला नाही. इंदिरा गांधींनी लोकसभेतही आश्वासन दिलं पुढच्या निवडणुकीपूर्वी प्रश्न सोडवला जाईल, उमाशंकर दीक्षित गृहमंत्र्यांच्या तोंडून, पण तेही पाळलं नाही आणि त्यामुळे हा अखंड लढा चालू आहे. हा लोकशाहीच्या प्रस्थापनेचा लढा आहे आणि हा लढा यशस्वी झाल्याखेरीज राहणार नाही. देशातली लोकशाही जर जिवंत राहायची असेल तर असे छोटे छोटे प्रश्न सुटले पाहिजेत असं बॅरिस्टर नाथ पै म्हणायचे आणि त्या दृष्टीने हा प्रश्न लवकर सुटावा अशी आपण आज परमेश्वराकडे मागणी करू आणि दीर्घकाळ लोंबकळत असलेला हा प्रश्न सर्व मराठी माणसाचं समाधान सोडवावा अशी अपेक्षा करून मी आपली रजा घेतो.
यावेळी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी येथे उपस्थित राहून हुतात्म्यांना अभिवादन केले. यावेळी शहर महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष किरण ठाकूर, मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष दीपक दळवी, सरचिटणीस मालोजी अष्टेकर, उपमहापौर मधुश्री पुजारी, माजी महापौर महेश नाईक, सरिता पाटील, संज्योत बांदेकर यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका बहुसंख्येने उपस्थित होते.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.